अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी आज अकोले महसूल विभागाच्या नवीन इमारतीच्या बांधकामाची पाहणी करून आढावा घेतला. 4 कोटी रुपयांचा निधी या विकास कामाला मिळाला असून कामात ठेकेदारांची एवढी दिरंगाई का, असा सवाल आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी उपस्थित केला. तर तालुक्यात चुकीचं काम करणाऱ्या ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट करणार असंही त्यांनी सांगितलंय. यावेळी राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष शरदराव चौधरी, अंकुश वैद्य, अक्षय आभाळे, सुभाष मालुंजकर तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे राहुल पाचोरकर हे उपस्थित होते. बांधकामाची पाहणी केल्यानंतर आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahmednagar.
आज अकोल्यामध्ये आलो होतो आणि बाजारतळाच्या कामाला गती दिलेली आहे. ते कलरचं काम करायचं आहे आणि मग कलर सिलेक्ट करायचा होता म्हणून आलो. त्यानंतर तहसीलचं काम बऱ्याच दिवसापासून चालू आहे. त्याला मी आमदार झाल्यानंतर 4 कोटी रुपये दिलेत. आता काम खरं तर ते पूर्णत्वाला जायला पाहिजे होतं, पण आम्ही जी परिस्थिती पाहतो आहे की ठेकेदारात काही सुधारणा होत नाही. आधी त्यानं जे काम केलेलं आहे 2019च्या आधीचे तहसीलची इमारतीचं काही काम झालं होतं तर ते अत्यंत निकृष्ट झालं आहे. नंतर त्यानंच ठेका घेतला, कसा घेतला मला काही माहीत नाही, पण तिथंही स्टीलचं जे काम चालू आहे अल्कोमेटचं, तर त्या स्टीलला म्हणजे लोखंडाला गंज आहे, त्याला खरं तर रेडॉक्साईड द्यायला पाहिजे, पण तो काही दिला जात नाही यांच्याकडनं. आणि जे काही क्रॅक आहेत इमारतीला ते काही काढले गेले नाही. म्हणजे एक तर आधीचंच निकृष्ट बांधकाम, त्याच्यात सुधार करायचा नाही, त्याच्यात स्लो गतीनं ही लोकं असं किती. आणि ह्याच ठेकेदाराचं घाटघरला सुद्धा निकृष्ट काम चाललेलं आहे. दातीर नावाचा कुणीतरी ठेकेदार आहे हा, आणि तेच त्याचं काम घाटघरला तर निकृष्ट आहे, त्याच्यावर माझी लक्षवेधी झाली होती. कोहण्याला सुद्धा अशाच पद्धतीचं काम आहे. मला वाटतं सुगाव वैद्यला पण त्यानं काम केलं, पण त्या गावकऱ्यांनी परत ते पाडून त्याला करायला लावलं. तर असे ठेकेदार पहिली गोष्ट ब्लॅकलिस्टेड व्हायला पाहिजे. ही कशासाठी या ठेकेदारीत मला काही कळत नाही. आणि त्यांनाही थोडंसं काही वाटत असेल, हा तालुका आपला वाटत असेल, हा देश आपला वाटत असेल, तर त्यांनी सुधरून वागायला पाहिजे, कामं चांगली करायला पाहिजे. हे काम जर चांगलं झालं नाही, हे नाही माझ्या काळातलं कोणतंही काम जर चांगलं झालं नाही तर याचं काम तर बिल तर निघणारच नाही, पण याला ब्लॅकलिस्टेड जो कोणी ठेकेदार असेल त्याला केलं जाईल. आणि ही फक्त काय त्या ठेकेदारापुरतं नाही, तालुक्यातले जेवढे ठेकेदार आहेत सगळ्यांनी काम नीट करावं ही माझी विनंती. आज.